नैसर्गिक केशरी रंग असलेला मऊ लुसलुशीत ambyacha sheera कसा बनवायचा आहे आज आपण ते बघणार आहोत. साहित्याचं योग्य प्रमाण असेल तर ambyacha sheera अगदी परफेक्ट तयार होतो आणि ambyacha sheera बनवण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही. चला तर मग आपण रेसिपीकडेच वळूया. ambyacha sheera बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता यामध्ये बारा ते पंधरा मी केशर काड्या घालत आहे. केशर काड्या घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण यामुळे आपल्या शिऱ्याला छान रंग आणि स्वाद देखील येणार आहे. आता आपण शिऱ्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी पाच ते सहा चमचे तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी साखर घ्यायची आहे आणि दोन हापूस आंब्याचा गर काढून मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. एक वाटी आंब्याचा गर आहे. एक वाटी जाडा रवा घेतलेला आहे. मगाशी आपण जे पाणी गरम करून घेतलं होतं त्यामध्येच दूध घालून हे मिश्रण तयार केलेलं आहे. एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध असं प्रमाण घेतलेलं आहे. शिऱ्यामध्ये घालण्यासाठी इथे मी काजूच्या बिया घेतलेल्या आहेत. जवळजवळ सात ते आठ काजूच्या बिया आहेत. त्या व्यतिरिक्त मी दुसरे कोणतेही ड्रायफ्रूट्स या शिऱ्यामध्ये घालणार नाही. इथे कढईमध्ये अगदी एक छोटा चमचा तूप घातलेला आहे. तूप हलकं गरम झालं की यामध्ये आपण जे काजूच्या बिया घेतलेल्या आहेत त्या हलक्या परतून घ्यायच्या आहेत. काजूचा थोडा रंग बदलला की लगेचच आपल्याला ह्या काजूच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आता यानंतर लगेचच मी याच कढईमध्ये रवा भाजून घेणार आहे. कढईमध्ये रवा ओतण्याआधी मी स्वच्छ कपड्याने कढई पुसून घेतलेली आहे. यामध्ये थोडंही तूप राहिलं नव्हतं, कारण सुरुवातीला तूप न घालताच रवा असाच मी भाजून घेणार आहे. कोरडा रवा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवायची आहे आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला हा रवा असाच भाजून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं हा मी रवा भाजून घेतला आहे. आता काय करणार आहे, मध्यभागी अशी थोडी जागा करून घेणार आहे आणि यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. आता हे सर्व तूप एकत्र न घालता आधी फक्त मी दोनच चमचे यामध्ये तूप घालणार आहे. तूप थोडं मी वितळू देणार आहे आणि नंतर या तुपामध्ये रवा छान भाजून घेणार आहे. तूप घालून रवा भाजत असताना आता आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून रवा भाजून घ्यायचा आहे. रव्यामध्ये तूप जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मला तूप थोडं कमी वाटत आहे, आणखी एक चमचा तूप मी या रव्यामध्ये घालत आहे आणि पुन्हा एकदा रवा आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. जवळजवळ पाच ते सहा मिनटं झाली आहेत. रवा इथे छान फुलला आहे, रवा छान भाजला गेलेला आहे आणि रव्याचा हलकासा रंग देखील बदललेला आहे, छान सुवास देखील सुटलेला आहे. इथे आपला हा रवा छान भाजून झालेला आहे. आता लगेचच यामध्ये पाणी आणि दुधाचे जे मिश्रण तयार केलेले आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर लगेचच रव्याच्या गुठळ्या तयार होतील. तर आपल्याला ह्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, म्हणूनच लगेच मी बघा अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने ह्या गुठळ्या मोडून घेत आहे.
अगदी काही वेळातच बघा रव्याने पूर्णपणे दूध पाण्याचं जे मिश्रण आहे ते शोषून घेतलेलं आहे. छान इथे रवा फुललेला आहे. आता काय करायचं आहे, या कढईवर आपल्याला झाकण ठेवून थोडा हा रवा वाफवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी आपल्याला कमी ठेवायची आहे आणि आपल्याला रवा साधारण तीन ते चार मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. बघा तीन ते चार मिनिटं झाली आहेत. रवा व्यवस्थित आपण वाफवून घेतलेला आहे. रवा छान फुलला आहे. आता थोडा हा रवा मी मोकळा करून घेते आणि यानंतरच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. शिरा बनवण्यासाठी इथे मी फक्त अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण हे तुमच्या गोडावर अवलंबून आहे. मी जो आंब्याचा गर घेतलेला आहे तो बऱ्यापैकी गोड आहे, त्यामुळे इथे साखर थोडी कमी घेतलेली आहे. तुम्हाला शिरा जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचे प्रमाण एक वाटी घेऊ शकता. आता ही साखर आपल्याला या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखर मिक्स झाल्यानंतर आपल्याला या भांड्यावर झाकण ठेवायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत म्हणजेच आणखी दोन ते तीन मिनटं आपल्याला पुन्हा हा रवा छान वाफू द्यायचा आहे. दोन मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता एकदा आपल्याला हा रवा आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता या स्टेजला आपण जे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहे ते यामध्ये घालायचे आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स घालायचे असेल ते तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा ड्रायफ्रूट्स आंब्याच्या शिऱ्यामध्ये नाही घातले तरीही चालतं. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये आंब्याचा गर घालायचा आहे. आपण इथे एक वाटी आंब्याचा गर घेतलेला आहे, ते पूर्णपणे यामध्ये घालत आहे. तुम्ही आंब्याचा रंग बघू शकता, छान असा याला केशरी रंग आहे आणि यामुळेच आंब्याच्या शिऱ्याला छान असा नैसर्गिक केशरी रंग आलेला असतो. आता आंब्याचा गर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हा रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. आंब्याचा रस व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला भांड्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि आणखी तीन ते चार मिनिट आपल्याला हा रवा छान वाफू द्यायचा आहे. आणखी तीन मिनिटं आपण हा रवा आपण वाफून घेतलेला आहे. मस्त असा मऊसूत आपला हा शिरा तयार झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी शिऱ्यावर जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ते मी यामध्ये घालत आहे. पुन्हा एकदा आपण हा रवा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि भांड्यावर झाकण ठेवून फक्त एक मिनिटभरच आपण रवा वाफवून घेणार आहोत. एक मिनिट झालेला आहे. मस्त असा मऊसूत ambyacha sheera इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसत आहे. छान असा ह्याला नॅचरल केशरी रंग आलेला आहे. आता हा शिरा तयार झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि भांड्यावर झाकण ठेवून शिरा वाफण्यासाठी आणखी दोन ते तीन मिनिटं ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला सर्व करायला घ्यायचं आहे. थोडा वेळ वाफून घेतल्यानंतर आता गरमागरम ambyacha sheera आपल्याला सर्व करायला घ्यायचा आहे.
शिरा सर्व करून झाल्यावर यावर थोडी सजावट करायची आहे आणि हा ambyacha sheera आणखी आकर्षक करायचा आहे. तुम्हाला माझी आजची आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.